ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प एक येथील गणगौर चौक येथे ए वन मित्र मंडळाच्या वतीने हनुमान जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात भजन संगीतांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. भजनांच्या गजरात सारा परिसर भक्तिमय वातावरणात डुबला आणि नागरिकांनी एकत्र येऊन हनुमान जयंतीच्या या पवित्र दिवशी आशीर्वाद घेतले. कार्यक्रमाच्या दरम्यान शहरातील अनेक नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला, जो मंडळाने भक्तांकरिता आयोजित केला होता. या कार्यक्रमामुळे एकता आणि भावनात्मक एकत्रिततेचा अद्वितीय अनुभव नागरिकांना मिळाला. हनुमान जयंतीच्या या जल्लोषपूर्ण उत्सवात लोकांनी आपल्या भक्तीला एक नवा आयाम दिला. आर जे ग्रुप फाउंडेशनने या कार्यक्रमाला विशेष सहकार्य केलं, ज्यामुळे हा उत्सव यशस्वीपणे साजरा होऊ शकला. कार्यक्रमात आयोजक बिपिन यादव यांचं मार्गदर्शन महत्त्वाचं ठरलं आणि त्यांचे अथक परिश्रम या आयोजनाच्या यशस्वीतेसाठी महत्त्वपूर्ण ठरले.
जय श्रीराम. हर वर्षा हर वर्षीप्रमाणे यावर्षी बारा एप्रिलला हनुमान जयंतीचा प्रोग्राम गणगौर चौक उल्हासनगरला खूप मोठ्या थाटामाटात एवन मित्रमंडळांनी पार पाडला. हर वर्षी एवन मित्रमंडळ आपल्या संस्थाद्वारे आर जे फाउंडेशन असतील, उल्हास शिंगळे असतील, सेंचुरीचे युनियन लीडर यांच्यामार्फत आम्ही हा व असे प्रोग्राम हर वर्षी या ग्राउंडवर करतो. नवरात्र असो, कोणताही उत्सव असो, मोठ्या थाटामाटात आम्ही सगळे हिंदू मिळून इथं प्रोग्राम करतो.
हर साल की तरह इस बार भी एवन मित्र मंडल की तरफ से हनुमान जन्म उत्सव का आयोजन किया गया है. इसमें हमारे अध्यक्ष विपिन यादव, हमारे एवन के अध्यक्ष उल्लास शिंगले, हमारे सचिन अहिरे और आरजे फाउंडेशन के कौशल झा, इन्होंने उपस्थित करके और एवन मित्र मंडल की तरफ से सभी जनों को सुंदरकांड और भंडारा वाटप और इस तरह से हर तरह की सुविधा करके लोगों को बताया है कि हनुमान जन्म उत्सव के तौर पर सभी लोग मिलकर एक ऐसी नवजोत जलाएंगे और अपने राज्य के अंदर हिंदू राष्ट्र बनाएंगे. जय श्री राम.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.